आम्हा मराठी माणसांच्या भाषेचा विकास व्हावा म्हणून काही करायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे मराठी भाषक म्हणून. काय काय अपेक्षा आहेत आमच्या? तर पहिली गोष्ट, मराठी भाषा शिक्षणातून कमी कमी होत चाललेली आहे. रवींद्र शोभणे हा नुसता आरोप नाही, आकडेवारी माझ्याकडे आहे. तेव्हा शिक्षणातनं मराठी भाषा कमी होत चालली आहे. ती केवळ पालक इंग्रजी शाळेत मुलांना घालतात म्हणून नव्हे, तर मराठी शाळा बंद पडत आहेत, त्यांच्या जागा विक्रीला निघत आहेत. ही गोष्ट मुंबईसारख्या ठिकाणी घडते आहे आणि सांगलीसारख्या ठिकाणी घडते आहे. ज्या मराठी शाळा म्हणजे मराठी माध्यमाच्या शाळा या खाजगी आहेत त्यांना सगळ्यांना अनुदान वेळेवर मिळत नाही, शिक्षकांना सगळ्या पगार वेळेवर मिळत नाहीत. त्यामुळे मग तिकडे गुणवान शिक्षक यायला नको म्हणतात. तर मराठीचा दर्जा कमी व्हायला एकीकडे पालक जबाबदार निश्चितपणे आहेत, पण दुसरीकडे ही व्यवस्थाही जबाबदार नाही आहे का? कारण आम्ही जे शिकलो म्हणजे आमची पिढी, आम्ही म्हणजे मी व्यक्तिशः नाही, तर मला असं वाटतं रवींद्र शोभणेंच्या काळातही ते असेल की आम्ही नगरपालिकेच्या शाळात, म्युन्सिपाल्टीच्या शाळात, गावा गावात जी कमी फीची शाळा असेल किंवा शक्यतो मोफत शाळा असेल तर त्या शाळेमध्ये आम्ही शिकलो. आणि आता फी भरूनसुद्धा मुलांना शाळा चांगली मिळत नाही, कारण त्यांना आर्थिक तरतूद पुरेशी नाही, जागा नीट नाही त्यांच्यासाठी, पाण्याची सोय नाही, मुलांना शारीरिक विधीसाठी मुलींच्या शाळातनं सोय नाही, अशा कितीतरी गोष्टी आहेत. तेव्हा आमची अपेक्षा काय आहे की मराठी भाषा टिकवायची असेल तर उत्सव जरूर करावा, कविता वगैरे जरूर म्हणाव्यात, कारण त्यामुळे एक प्रकारचा जोश येतो, नाही असं नाही, परंतु त्याच वेळेला या ज्या व्यावहारिक गोष्टी आहेत की मराठी शाळा बंद पडू नयेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पहिली दहावीपर्यंतचं जे शिक्षण आहे मुलांचं ते मराठी माध्यमातूनच झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत, त्या इंग्रजी माध्यमाच्या शाळात मराठी शिकवलं जातं, नाही असं नाही, परंतु ते दुय्यम मराठी म्हणून त्याची पुस्तकं वेगळी केली जातात. तर आमची मराठी मुलं ज्या शाळेमध्ये शिकत असतील तर त्या शाळेमधल्या मुलांना उच्च मराठीचीच पुस्तकं शिकवली पाहिजेत इंग्रजी माध्यमाच्या शाळेतल्या. आणि हे मी शिक्षण क्षेत्रात पंचेचाळीस वर्ष सक्रिय काम केल्यानंतर आणि आजही शिक्षण क्षेत्राशी संबंध असल्यामुळे सांगते, कारण मला रीतसर रिटायर्ड होऊनही पंचवीस वर्ष झालेली आहेत, म्हणजे साठी बुद्धी नाठी होऊनसुद्धा.
पण आजही माझा शिक्षकांशी संबंध आहे, शाळांशी संबंध आहे, शिक्षण व्यवस्थेशी संबंध आहे आणि त्याच्यातनं मला ह्या बातम्या मिळत आहेत कुठल्याही बाबतीत. महाविद्यालयांच्यामधनं जे शिकवलं जातं त्याच्यातनं मराठी विषयाला फारसे विद्यार्थी नाहीत आणि म्हणून आमचे M A P H D झालेले, एम फिल वगैरे झालेले मास्तरसुद्धा बेकार पडलेत किंवा ते क्लॉक आवर बेसिसवर तासिका तत्वावर शिकवतात. आणि ग्रामीण अर्धग्रामीण भागामध्ये ही अतिशय वाईट परिस्थिती आहे. शहरामध्ये काय आहे मला माहिती नाही. तर आमची मागणी अशी आहे, म्हणजे मराठी जनांची, की माध्य मराठी माध्यमातच शिक्षण व्हावं. ज्या पालकांचा असा गैरसमज असेल की मराठीतनं शिक्षण घेतलं की पोटापाण्याची नीटशी सोय होत नाही, तर हाही अपसमज आहे. इंग्रजी माध्यमातनं शिक्षण घेतलं की आमचे पोरं परदेशी जात आहेत आणि परदेशी जाणाऱ्या पोरांचा आता ट्रम्प बाबा काय करतायत हे आपण बघतो आहे. की माझ्या कुटुंबातली चार मुलं अशा अधांतरी तरंगत आहेत की कोणी एकेकाळी ती अमेरिकेमध्ये गेली, आणखीन कुठे गेली. आणि मग कारण आम्ही जर बिहारी लोकांना मुंबईमधनं हाकलत असो तर आमच्या मुलांना त्यांनी का हाकलू नये? तेच तत्व लावायचं झालं तर. कारण आमच्या माणसांच्या, आमच्या तरुण मुलांच्या नोकऱ्या हि हिसकावून घेतात, म्हणून आम्ही इतर भाषिक लोकांना जर हाकलून देत असो तर त्यांच्या मुलांच्या नोकऱ्या कमी होतात किंवा रोजगार कमी होतात, म्हणून त्यांनी त्याच्यावर निर्बंध का घालू नयेत? एकच तत्व जर लावायचं झालं तर. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या देशात आपल्याजवळ ही शिक्षणाची, दर्जेदार शिक्षणाची सोय व्हावी आणि अभिजात मराठी वाढवायची असेल तर ती नुसती उत्सवाने वाढणार नाही आहे. मराठी वाचणारी, बोलणारी, म्हणजे आम्ही कवितेत म्हणतो वाचतो मराठी, बोलतो मराठी, परंतु प्रत्यक्षामध्ये आम्ही काय करतो? तर मला आज असं दिसतं की श्रमकरी वर्गातली माणसंसुद्धा आपल्या आईवडिलांना ती पोरं आई बाबा म्हणत नाहीत, मम्मी आणि पप्पा. आणि हे कुठे दिसतं मला? मी इंग्रजपूर्व काळामध्ये शिकलेली आहे, ते इंग्रजपूर्व काळापासून आत्तापर्यंत आलेले. तर आम्ही आई बाबाच म्हणत आलो, आमची मुलं आई बाबा म्हणत आली, त्यांची मुलं मात्र मम्मी पप्पा म्हणत आहे. म्हणजे काय झालं, साहेब या देशामध्ये होते म्हणून आम्ही गुलाम होतो. आता मला असं दिसतंय की साहेब या देशातनं गेल्यानंतर आम्ही जास्त साहेबाळलो का काय? म्हणजे इंग्रजी भाषेमध्येच जे काही ज्ञान असेल ते आहे असं समजायचं की काय? मग आमच्या संतांनी आणि पूर्वसुरींनी ज्यांचे पुरावे आम्ही देतो पुन्हा पुन्हा, महानुभाव वाङ्मयाचे पुरावे देतो, गाथा सप्तशतीचे पुरावे देतो, तर त्या काळामध्ये जी माणसं होती त्या माणसांच्यामध्येही असाच भेद होता की प्रतिष्ठा कोणाला, जो संस्कृतमध्ये रचना करतो त्याला प्रतिष्ठा, पुन्हा उच्चवर्णीयांची भाषा.
आणि आता सुद्धा प्रतिष्ठा कुणाला? जे पहिल्यांदा इंग्रजी शिकले आणि ज्यांचं कल्याण झालं त्यांचं अनुकरण चाललेलं आहे आजही. त्यामुळे ते अनुकरण आपण किती वाढवायचं असा माझ्यापुढे प्रश्न पडतो एक भारतीय आणि मराठी व्यक्ती म्हणून.